एक दोन आनंदाच्या बातम्या आहेत, विशेषतः तरुण बांधवांसाठी, शेतकऱ्यांच्या तरुण पोरांसाठी. बऱ्याच दिवसानंतर कबर कुत्रा कामरा विषय संपल्यानंतर केंद्र सरकारने व राज्य सरकारने दोन महत्वाचे निर्णय घेतले, जे की शेतकऱ्यांच्या तरण्याबांड पोरांसाठी खूप महत्वाचे आहेत. पहिला निर्णय तुम्हाला केंद्र सरकारचा सांगतो. केंद्र सरकारने एक चार दिवसापूर्वी एक निर्णय घेतलाय, तो असा की जेवढे काही खासदार आहेत त्यातले चार दोन खासदार यांनी कर्जबाजारी झाले म्हणून आत्महत्या केली आणि म्हणून त्यांना मदत, खासदार हे अंदर आले म्हणून त्यांना मदत म्हणून त्यांच्या पगारामध्ये चोवीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. त्यांच्या पगारामध्येच नव्हे तर त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा ती वाढ करण्यात आलेली आहे. आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हा निर्णय चार दिवसापूर्वी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये मार्च मध्ये घेण्यात आला आणि ही जी पेन्शन आहे, ही जी चोवीस टक्के पगारवाढ लागू झाली आहे ती एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून लागू झाली आहे. म्हणजे आता पंचवीस चालू आहे, आता निर्णय घेतलाय आणि अजून दोन वर्ष मागं जायचं, तिथला त्यांचा राहिलेला पगार, राहिलेलं पेन्शन, राहिलेला भत्ता त्यांना परत वाटायचा. हा अत्यंत छान निर्णय घेतलाय, कारण खासदार अंदर आले होते, खासदारांना आता फिरायला पैसे राहत नव्हते, त्यांनी त्यांचे बंगले घरं विकले होते, शेती देखील त्यांनी त्यांची विकली होती, अत्यंत गरीब सर्व खासदार झाले होते, म्हणून त्यांची चोवीस टक्के पगार या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली आहे. आता हे खासदार, अगोदर दुसरा निर्णय परत महाराष्ट्र शासनाचा सांगतो. महाराष्ट्र शासनानं दुसरा निर्णय घेतला की एकतीस मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकायचंय, कोणाची कर्जमाफी होणार नाही. एकतीस मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरायचंय. आता निवडणुकीमध्ये तर ओरडून ओरडून सांगितलं कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देऊ, असं करू तसं करू. मात्र हिटलर वृत्तीच्या या सरकारनं, आणि तो त्याचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही असं तो मुख्यमंत्री येऊन सांगतो की कर्ज भरून टाका. म्हणजे यांच्या प्रॉपर्ट्या आपण आता काम करायचं, ही माझी शेती आहे, शेतीमध्ये शेतकरी काम करतं, टॅक्स भरतं, मेहनत करतं, घाम गाळतं, रक्ताचं पाणी करतं आणि या टॅक्स मधून यांचे बंगले बांधायचे, या टॅक्स मधून यांच्या कारसाठी, यांच्या बंगल्यांसाठी, यांच्या मोठमोठाल्या प्रॉपर्ट्या खरीदण्यासाठी, खरीद फरोख्त करण्यासाठी यांना पैसा द्यायचा. हा अत्यंत छान दोन निर्णय सरकारने घेतलेले आहेत. मला असं वाटतं जी तरुण पिढी आहे, जी विराट कोहलीला, सचिन तेंडुलकरला, रोहित शर्माला, महेंद्रसिंग धोनी यांना हिरो या ठिकाणी मानत आहे, I P एलच्या धावा या ठिकाणी मोजत आहे, तर तुमचा हिरो विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा गुटख्याची ऍड करत आहे, सट्टा खेळा म्हणत आहे, सट्टा. तर तुमच्या बापानं ढेकळामध्ये काम करून कमवायचं आणि तुम्ही सट्टा खेळायचा, सट्टा. आणि या सट्ट्यामध्ये तुम्हाला मदत कोण करणार? तुमचे हिरो मदत करणार. तुमचे सलमान खान गुटखा खा म्हणणार, ते रोहित शेट्टी गुटखा खा म्हणणार. तुमचे सर्व मराठी ऍक्टर लाचार झालेले पैशासाठी तुम्हाला जुगार खेळायला लावताय आणि तुम्हाला सट्टा खेळायला लावताय, तुम्हाला गुटखा खायला लावताय. आणि तुमचे नेते दंगल करताय, दंगलीमध्ये आपल्या पोरांना अडकवताय, जाती जातीत भांडणं लावताय आणि हळूच इकडे यांचा पगार वाढवून घेतायत. आता खासदारांचा पगार वाढवला, चोवीस टक्के मिळणाऱ्या या पगारामधून अशी कुठतरी तरतूद करा म्हणावी त्या पगारामध्ये की एखादा शेतकरी कर्जबाजारी होऊन मेला, आत्महत्या केली, त्याच ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी, त्याच्या मैतीवर भाषण देण्यासाठी, या खासदाराला येण्या जाण्यासाठी तो चोवीस टक्के निधी वापरण्यात यावा. तसंच आता आमदारांचाही निधी वाढवण्यात यावा, यासाठी आम्ही आंदोलन करू की आम-, आमदारांचाही पगार या ठिकाणी वाढवण्यात यावा. तुम्ही खूप दुर्बळ झालेले आहात, तुम्ही खूप गरीब झालेले आहात आणि तुम्हाला पगारांची गरज आहे. या नवीन वर्षानिमित्त सर्व तरुण बांधवांना हाच एक संदेश आहे की आपण एक अशा पिढीला हिरो मानतो आहोत जे आपल्याला बर्बाद करत आहे आणि जे खरे नायक आहेत, जे खरं आपलं आयुष्य भविष्य ठरवू शकतात, त्यांना आपण वाऱ्यावर सोडलेलं आहे. खरं तर असंच चालू राहिलं तर विचार करताना सुद्धा या राजकारणाची वीट येते. असं वाटतं यापासून लांब गेलेलं बरं, कारण एवढा विचित्र प्रकार या ठिकाणी सुरू आहे. कार्यकर्ते गुंड करते आणि दादागिरी, कोणी कोणाला बोलायला तयार नाही, कोणी कोणाला बोललं तर रस्त्यावर यायला तयार आहे, मात्र शेतकऱ्याविषयी बोलायला तयार नाही, गोरगरीब कष्टकरी यांच्याविषयी बोलायला तयार नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आज झालेली आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं होतं. धन्यवाद मित्र. जय शिवराय.